नमस्कार मित्रांनो, आता सकाळचे वाजले आहे आठ. तर आपण जाणून घेऊ आज दुपारचा आणि दुपारनंतरचा hawaman update. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. विनंती करेल पुढे जाण्याआधी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर आपण बघू शकतो श्री छत्रपती संभाजीनगरच्या पूर्व परिसरामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूप पाऊस आपल्याला दिसत आहे. <clears throat> तसंच वाशिमच्या आसपासच्या संपूर्ण परिसरामध्ये मित्रांनो, नांदेडच्या उत्तरेच्या भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो आज दुपार ते संध्याकाळपर्यंत. जळगावच्या काही परिसरामध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकतात. मालेगाव, नाशिक, शेगाव, अमरावती ह्या भागात देखील आपल्याला रिमझिम ते कुठे हलका पाऊस बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, मुंबईमध्ये बघितलं तर मुंबईच्या आसपासच्या परिसरामध्ये कल्याण, डोंबिवली, कापोली, खेड, जुन्नर ह्या भागात मित्रांनो जोरदार ते कुठे मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आज दुपार ते संध्याकाळपर्यंत आहे. तर मित्रांनो, पुणेच्या भागात जर बघितलं तर पुणेच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील आपल्याला पश्चिमी भागामध्ये पुणेच्या जोरदार ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आज दुपारच्या सुमारात आपल्याला बघायला मिळू शकेल. सासवडला पण मित्रांनो हलक्या सरी बघायला मिळू शकतं आपल्याला. लवासामध्ये पण जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडायला बघायला मिळू शकतो दुपारच्या वेळेस. तसं मित्रांनो रोहा, गोरेगाव या भागात देखील मित्रांनो आपल्याला कुठे जोरदार ते कुठे मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो आज दुपारच्या सुमारामध्ये. तसं मित्रांनो चिपळूणच्या पूर्व परिसरामध्ये देखील आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता दुपारी देण्यात आलेली आहे. सातारा, पैठण या भागात मित्रांनो आज जोरदार ते कुठे कुठे रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता दुपार ते संध्याकाळपर्यंत आहे. मित्रांनो सोलापूरच्या काही भागात बघितलं, सोलापूरच्या आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला रिमझिम सरी बघायला मिळू शकता. तसंच लातूरच्या भागात लातूरमध्ये जोरदार ते कुठे मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आज दुपार ते संध्याकाळपर्यंत आहे. पारली, कालज, पेठ, तुळजापूर, बार्शी, उदगीर ह्या भागात आपल्याला रिमझिम तर कुठे जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो आज दुपार ते संध्याकाळपर्यंत. तसं मित्रांनो नांदेडच्या परिसरात जर बघितलं तर नांदेडच्या आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला हलक्या पावसाचा सरी बघायला मिळू शकतात. रिमझिम पाऊस कुठे कुठे आहे, कुठे कुठे जोरदार पाऊस पडण्याची शक्यता दुपारी संध्याकाळपर्यंत आहे. तसं मित्रांनो अहिल्यानगरच्या आसपासच्या परिसरामध्ये बघितलं तर अहिल्यानगरच्या संपूर्ण आजूबाजूच्या परिसरामध्ये श्रीरामपूर, जामखेड या भागात मित्रांनो आपल्याला हलक्या ते मध्यम सरी बघायला मिळू शकता, जोर नाहीसा मित्रांनो. तसंच अकोला, जळगावच्या भागात जर बघितलं मित्रांनो तर जळगावच्या पूर्व परिसरामध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम सरी बघायला मिळू शकतात. शेगाव, अमरावती, जळगाव, पाचोरा, सिल्लोड, सिल्लोड चिखलीमध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकतात. जळगावच्या काही भागामध्ये आपल्याला मध्यम तर कुठे रिमझिम सरी बघायला मिळू शकतात. यावल, सावदा, चोपडा, एरंडोल, पारोळा या भागात आपल्याला रिमझिम तर हलका पाऊस बघायला मिळू शकतो. जोर नाहीसा मित्रांनो या भागात हलक्या सरी बघायला मिळू शकतात. तीन दिवसापासून हलक्या सरी चालू आहे जळगावच्या संपूर्ण परिसरामध्ये. तसं नागपूरच्या भागामध्ये आज मित्रांनो दुपारी गोंदिया, नागपूर, वर्धा ह्या भागात आपल्याला जोरदार ते कुठे रिमझिम पाऊस बघायला मिळू शकतो. नागपूरच्या पूर्व परिसरामध्ये मित्रांनो भंडाराच्या भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता दुपारच्या सुमारात आहे. मित्रांनो चंद्रपूरच्या भागात जर बघितलं तर चंद्रपूरच्या आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला रिमझिम तर कुठे ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. फार जोर नाही मित्रांनो पावसाचा. कापसीमध्ये पण आपल्याला हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल मित्रांनो. तसं बघितलंच मित्रांनो आज जोर आहे तो पूर्वी पूर्व नागपुराच्या भागात आहे. पूर्वी नागपुराच्या भागात जोरदार ते अतिजोरदार पाऊस होण्याची शक्यता दुपारी आणि दुपारनंतर आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.